आता आपण ऐकणार आहोत वृत्त विभागातर्फे प्रस्तुत अमरावती जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक आहेत आमचे प्रतिनिधी जयंत सोनोने. अमरावती जिल्ह्याच्या दृष्टीनं जुलै महिना विविध कार्यक्रम, सभा, संमेलनं आणि अनेक राष्ट्रीय स्तरावरील अधिकारी नेत्यांचे दौरे तसंच झालेल्या समाधानकारक पावसामुळे शेतात बहरलेली पिकं या सर्व दृष्टीनं सुखद राहिला. महिला आणि बालविकास विभाग हा शासनासाठी अत्यंत महत्त्वाचा विभाग आहे. महिलांच्या सर्वांगीण विकास आणि उत्थानासाठी शासकीय योजनांचा लाभ तळागाळातील महिलांपर्यंत पोहोचवण्यासाठी सर्वांनी एकत्रितपणे कार्य करावं असं आवाहन जिल्हाधिकारी आशिष येरेकर यांनी केलं. त्यांच्या उपस्थितीत जिल्हाधिकारी कार्यालयात बालन्याय, मुलांची काळजी आणि संरक्षण, चाइल्ड हेल्पलाईन, बालविवाह प्रतिबंध, बाल संरक्षण संस्थेची त्रैमासिक सभा पार पडली. अल्पसंख्याक विकास विभागामार्फत अल्पसंख्याक समाजातील उमेदवारांना पोलीस सेवेत भरतीसाठी प्रोत्साहन देण्यासाठी निवासी पोलीस भरतीपूर्व परीक्षा प्रशिक्षण योजना राबवण्यात येत आहे. यासाठी इच्छुकांनी अर्ज करण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस साठी national scholarship portal N S P दोन वर राष्ट्रीय आर्थिक दुर्बल घटक शिष्यवृत्ती एन एम एम एस आणि दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी प्री मॅट्रिक शिष्यवृत्तीचे नवीन आणि नूतनीकरणाचे अर्ज ऑनलाईन पद्धतीनं भरण्याची प्रक्रिया सुरू झाली असून अंतिम तारीख एकतीस ऑगस्ट आहे. जिल्ह्यातील तरुणांना रोजगाराची दिशा देणारा पंडित दीनदयाल उपाध्याय रोजगार मेळावा नुकताच श्री गुरुदेव सेवाश्रम गुरुकुंज मोझरी तालुका तिवसा इथं आयोजित करण्यात आला. यावेळी दोनशे दोन उमेदवारांच्या मुलाखती घेण्यात आल्या. त्यापैकी एकोणऐंशी उमेदवारांची प्राथमिक निवड करण्यात आली तर अकरा उमेदवारांची अंतिम निवड जागेवरच करण्यात आली. महाराष्ट्र शासनाच्या जिल्हा कौशल्य विकास रोजगार आणि उद्योजकता मार्गदर्शन केंद्र अमरावती, श्रीमती केशरबाई लाहोटी महाविद्यालय अमरावती आणि Sushila Suryavanshi management institute of technology advancement Amravati यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित करण्यात आलेला पंडित दीनदयाळ उपाध्याय रोजगार मेळावा पार पडला. कंपनी प्रतिनिधींनी थेट चारशे शहात्तर मुलाखती घेतल्या. त्यापैकी दोनशे चोवीस उमेदवारांची प्राथमिक निवड करण्यात आली तर चार उमेदवारांची अंतिम निवड जागेवरच करण्यात येऊन मान्यवरांच्या हस्ते नियुक्ती आदेशही देण्यात आले. अमरावती जिल्ह्याच्या विकासाला गती देण्यासाठी आणि विविध योजनांच्या अंमलबजावणीचा आढावा घेण्यासाठी जिल्हाधिकारी आशिष येरेकर यांनी चांदूर रेल्वे उपविभागातील नांदगाव खंडेश्वर आणि चांदूर रेल्वे तालुक्याचा दौरा केला. मुख्यमंत्री माझी सुंदर शाळा अभियानाला प्रोत्साहन देताना नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील जिल्हा परिषद शाळा इथं येरेकर यांनी भेट दिली. येरेकर यांनी दाभा इथल्या डीजी कॉटसिन सूतगिरणीलाही भेट दिली. राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रमाअंतर्गत वडगाव तालुका अचलपूर इथल्या वीरेंद्र कंटाळे वय अडीच वर्ष या बालकाची अतिशय अवघड शस्त्रक्रिया अमरावती इथल्या एका खासगी रुग्णालयात यशस्वीरित्या पार पडली. या शस्त्रक्रियेला लागणारा संपूर्ण निधी जिल्हास्तरावरील कार्यरत असलेल्या मुख्यमंत्री सहायता निधी कक्षामार्फत देण्यात आला. नागपूरच्या तज्ज्ञ डॉक्टरांद्वारे ही शस्त्रक्रिया करण्यात आली.
बहुभक्षीय हुमणी अळीच्या प्रभावी व्यवस्थापनासाठी कृषी विभागानं महत्त्वपूर्ण मार्गदर्शक सूचना दिल्या आहेत. आगामी काळात होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर निवडणुका मुक्त आणि निर्भय वातावरणात पार पडण्यासाठी प्रशासकीय यंत्रणांनी सर्व अनुषंगिक बाबी, सोयीसुविधा संदर्भात अचूक नियोजन करून ठेवावं, असे निर्देश राज्य निवडणूक आयोगाचे आयुक्त दिनेश वाघमारे यांनी दिले. नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीसच्या प्रभावी अंमलबजावणीत प्राध्यापक आणि प्राचार्यांची भूमिका महत्त्वपूर्ण असून देशाच्या सर्वांगीण प्रगतीसाठी त्यांनी धोरणाचे सर्व पैलू समजून घ्यावेत. प्राचार्यांच्या मागणीनुसार त्यांचं सेवानिवृत्तीचं वय बासष्ट वरून पासष्ट वर्ष करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय लवकरच मंत्रिमंडळ बैठकीत घेतला जाईल, असं प्रतिपादन उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांनी केलं. श्री शिवाजी शिक्षण संस्थेच्या छत्रपती शिवाजी महाराज सभागृहात आयोजित अखिल Maharashtra Federation of Principal Association of Non Government कॉलेजेसच्या चाळीसाव्या वार्षिक राज्यस्तरीय अधिवेशनाचं उद्घाटन त्यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. भारतीय डाक विभागानं I T दोन या महत्वाकांक्षी उपक्रमाअंतर्गत एपीटी ॲप्लिकेशन डिजिटल प्रणाली लागू करण्याचा निर्णय घेतला आहे. दिनांक पाच ऑगस्टपासून ही प्रणाली कार्यान्वित होईल. शहरात शांतता आणि सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी अमरावती शहर पोलीस आयुक्त यांनी महाराष्ट्र पोलीस कायद्याचे कलम सदतीस एक आणि तीन नुसार प्रतिबंधात्मक आदेश जारी केले आहेत. हे आदेश पोलीस आयुक्तालयाच्या परिक्षेत्रात लागू करण्यात आले असून ते चौदा ऑगस्टच्या मध्यरात्रीपर्यंत लागू राहतील. आताच आपण ऐकलत वृत्त विभागातर्फे प्रस्तुत अमरावती जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे.